नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, Digras. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay, double nine seven zero nine five four nine five four, Hiresh, nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आर्णी येथे क्रिकेट सट्ट्यावर धाड. एस डी पी ओ दारव्हा पथक व आर्णी पोलिसांची संयुक्तिक कारवाई. तीन इस्मावर कारवाई. चिलुमुला रजनीकांत, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांना गोपनीय माहितीगार यांच्याकडून मिळालेल्या I P L लीगचे क्रिकेट मॅचवर क्रिकेट सट्टा जुगाराच्या माहितीवरून चिलुमुला रजनीकांत, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांनी उपविभागीय कार्यालय येथील पथक व पोलीस स्टेशन आर्णी येथील पथक तयार केले व चिलुमुला रजनीकांत, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्या आदेशावरून पोलीस स्टेशन आर्णी हद्दीमध्ये आर एम फंक्शन हॉलच्या खुल्या जागेमध्ये कंपाऊंडच्या जवळ हाफिज नगर आर्णी येथे काल दिनांक तीन मे रोजी चेन्नई सुपर किंग विरुद्ध royal challenger Bangalore I P L league मधील ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट मॅचवर I P L cricket सट्टा जुगार खेळ खेळणारे इसम फैजान शेख रफिक, राहणार मुबारक नगर आर्णी, शिवा बाबाराव रणमले, राहणार शनी मंदिर जवळ आर्णी, लखन श्याम पवार, राहणार शास्त्रीनगर, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ यांच्यावर छापा टाकून I P L सट्टा जुगार बाबतची कारवाई केली. सदर कारवाई दरम्यान पोलिसांनी I P L सट्टा चालविणारे तीनही इसमाकडून मोबाईल फोन, टॅब व इतर साहित्य असा एकूण बत्तीस हजार दोनशे दहा रुपयाचा I P L सट्टा चालवण्यासाठी वापरण्यात आलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास आर्णी पोलीस निरीक्षक सुनील नाईक यांच्या मार्गदर्शनात आर्णी पोलीस करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.